1 जानेवारी 2024 ते 21 जानेवारी 2025 या दरम्यान नायब तहसीलदारांच्या आदेशावरून अकोला मनपाने दिलेले जन्म व मृत्यू दाखले आता जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशावरून रद्द करण्यात आले आहेत. अशा दाखल्यांवर कारवाईस मनपाने सुरुवात केली आहे. अकोला शहरातील हजारो नागरिकांना धक्का देणारा निर्णय नुकताच अकोला महानगरपालिकेने जाहीर केला आहे. 1 जानेवारी 2024 ते 21 जानेवारी 2025 या कालावधीत नायब तहसीलदारांच्या आदेशावरून प्राप्त झालेले सर्व जन्म व मृत्यू दाखले आता रद्द करण्यात आले आहेत. ही कारवाई भारत सरकारच्या 11 ऑगस्ट 2023च्या राजपत्रातील आदेश आणि महाराष्ट्र शासनाच्या 10 सप्टेंबर 2023च्या गृह विभाग अधिसूचनेच्या अनुषंगाने करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी अकोला यांनी 13 मे 2025 रोजी आदेश काढत अशा प्रकारच्या नोंदणी दाखल्यांना अमान्य ठरवले आहे. मनपा प्रशासनाने स्पष्ट केले आहे की या कालावधीत घेण्यात आलेले सर्व दाखले रद्द करण्यात आले असून नागरिकांनी हे दाखले महानगरपालिकेच्या जन्म मृत्यू विभागात तातडीने परत करावेत. हे दाखले भविष्यात कोणत्याही सरकारी, वैयक्तिक आणि आर्थिक कामांसाठी वापरणे बेकायदेशीर ठरेल. असे दाखले जर कोणत्याही ठिकाणी वापरण्यात आले तर संबंधितावर फौजदारी कारवाई केली जाईल, असा इशारा महानगरपालिकेने दिला आहे. यामुळे अनेक नागरिकांमध्ये चिंता आणि संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांनी या संदर्भात अधिकृत माहिती घेऊन पुढील पावले उचलावीत असे आवाहन जन्ममृत्यू नोंदणी विभागाने केले आहे. या निर्णयामुळे नव्याने प्रमाणित प्रक्रियेने दाखले मिळवण्याची आवश्यकता निर्माण झाली असून अधिकृत आदेशाशिवाय केलेली नोंदणी आता निष्प्रभ ठरणार आहे.